हे कुठल्या दिशेला चाललेले आहेत माननीय रविंद्र चव्हाण साहेब? ही भूमिका त्यांची योग्य नाहीये.
दाखवते आणि काय प्रलोभन दाखवतात.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघत असाल, या प्रगतिशील maharashtra त आणि सुशिक्षित सुसंस्कृत डोंबिवलीमध्ये स्थानिक आमदार तथा maharashtra चे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण साहेब, एवढ्या मोठ्या हुद्द्यावर असलेले भाजपाचे माननीय प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण साहेब शिवसेना पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांच्या घरी जात आहेत, त्यांना विविध प्रलोभनं दाखवत आहेत. मग ती प्रलोभनं पदांची आहेत, तुम्हाला एम एन सी देऊ, तुम्हाला महापौर करू, तुम्हाला कुठल्या तरी महामंडळावर घेऊ, तुम्हाला पक्षा पक्ष म्हणून पक्षात आलात की तुमचा निवडणुकीचा खर्च करू आणि तुम्हाला एक विशिष्ट पॅकेज सुद्धा देऊ पैशांचं. आज हे आरोप एकटा Rajesh Kadam करत नाही, हा मालवणमध्ये सुद्धा होतोय त्यांच्यावर. आज बघत असाल पंधरा पंधरा हजार रुपये वोटला वाटले गेले. या सांस्कृतिक नगरीमध्ये हे कुठल्या दिशेला चाललेले आहेत माननीय रविंद्र चव्हाण साहेब? ही भूमिका त्यांची योग्य नाहीये. आज एवढ्या मोठ्या पदावर चार चार वेळा आमदार आहेत, तीन तीन वेळा मंत्रीपद आहे आणि आता प्रत्यक्ष प्रदेश अध्यक्ष आहेत. त्यांना स्वतःचा गड, स्वतःचं शहर, स्वतःचा मतदारसंघ जर बांधता आला नाही तर भाजपाने त्यांना कुठल्या बेसवर प्रदेशाध्यक्षपद दिलं? आज गेले सात आठवडे बघतोय आम्ही, कुठल्या तरी एखादा कार्यकर्त्याला पकडायचा आणि प्रवेश द्यायचा. शिवसेनेचे तुम्ही शंभर कार्यकर्ते जरी फोडले तरी त्यातून हजार कार्यकर्ते तयार होण्याची क्षमता या शिवसेनेमध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं, एवढंच आम्ही सांगतो. आणि सन्माननीय रविंद्र चव्हाण साहेब, ही युती हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय अटल बिहारी वाजपेयी, आदरणीय लालकृष्ण अडवाणी यांच्या विचाराने, हिंदुत्वाच्या विचाराने घडलेली युती आहे. आणि आता एकनाथ शिंदे साहेब आणि सन्माननीय या भारताचं कणखर नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब आणि आदरणीय अमितजी शहा यांच्या माध्यमातून ही युती घडलेली आहे, एवढं लक्षात ठेवा आणि ही युती अभेद्य राहण्यासाठी काम करा.